गिरीश महाजनांनी काल अ, प्रेसमध्ये बोलताना असं देखील म्हटलेलं आहे की पाचोरामध्ये किशोरआप्पांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र किशोरआप्पा आता ऐकतच नाही, तर म्हणून आम्हाला नाईलाजाने अ, स्वतंत्र लढायची हे केलेलं आहे.
हे फक्त महाराष्ट्रामध्ये युती दाखवण्याचा प्रयत्न आहे. अर्थात याचा अनुभव मी गेल्या दहा वर्षापासून घेतोय. मुळात माझा स्वभाव असा नाही की ते ताक घ्यायला जायचं आणि लोटा लपवायचा. आपला काही तसा स्वभाव नाही. चला आपण करून टाकू, बघू, पाहून घ्या ना. जळगाव जिल्ह्यातही कसं होतं हे जे सगळे सांगताय ना, महायुती करू, युती करू, हे करू, ते करू.
आप्पासाहेब, युती दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे कसा
युती दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे असाच ना की प्रत्येक महाराष्ट्रात असंच दाखवायचं किंवा असं व्हायला नको.
महाराष्ट्रात?
किशोरआप्पासारखं गुलाबभाऊ बोलले किंवा मी स्वतंत्र लढेल, मग त्याचावाला इश्यू करायचा, किंवा मग त्यांनी सांगितलं पाहिजे नाही नाही महायुती करून वेळेवर मग त्यांनीही धोका द्यायचा आणि यांनीही धोका द्यायचा. त्यापेक्षा डायरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड खेळायचं ना. आणि माझं तर हे म्हणणं आहे, मग हेही जाऊ द्या, गिरीश भाऊ जाऊ द्या, गुलाब भाऊ जाऊ द्या, किंवा महायुतीचे सगळे नेते जाऊ द्या, मला एक सांगा, जिल्ह्यामध्ये नेमकं लढायचं कोणाशी? अजित पवारचा ठिकाणा नाही, काँग्रेस ठिकाणावर नाही, उबाठाचा एक बी जण शिल्लक राहिला नाही, मग लढायचं कोणाशी? मग आपणच लढू ना, विरोधक आहे कुठे इथे?
आप्पा, मग अ, किशोरआप्पा पॅटर्न जे आहे पाचोरा, ते पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रात राबेल असं वाटतं तुम्हाला?
अरे, महत्वाचा प्रश्न आहे.
मी maharashtra एवढा मोठा नेता नाहीये, पण जळगाव जिल्ह्यात राबवावा अशी विनंती मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने गुलाब भाऊंना केली की त्यांनी जर का राबवलं, या निमित्ताने कार्यकर्त्यांना न्याय देता येतो, सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला न्याय देता येतो. जय पराजय हा वेगळा विषय आहे. ज्याच्या विकासावर जनतेचा विश्वास असेल त्याला जनता मतदान करेल. पण जर का आपल्याला कॉन्फिडन्स आहे, खात्री आहे, तर मला खात्री आहे की माझे शंभर टक्के जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेला शंभर टक्के शिवसेनेची सत्ता येईल.
एक मिनिट, महत्वाचा प्रश्न आहे. सर, एक मिनिट.
आजही सांगतो, उद्याही सांगितलं, मी माझ्या भाषणातूनही सांगितलं की मी माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शिवसेनेच्या नेत्यांची माफी मागून मी शिवसेना ही स्वतंत्र लढेल अशी घोषणा केलेली आहे. तो माझा निर्णय कायम राहील.
आप्पासाहेब, एक महत्वाचं
साहेब, आव्हान आहे मोठं आहे तुम्हाला, कारण एकीकडे भाजप प्रबळ होताना पाहायला मिळते राज्यात, देशात, आणि दावे सुद्धा आहे त्यांचे की आमची सत्ता येणार. यापुढे तुम्ही एकटे राज्यात पहिल्यांदा आलेले आहेत.
बूम पुढे सरकव रे, बूम पुढे सरकव रे, बूम इकडे सरकव, इकडं इकडे इकडे इकडं.
मी हे काही आव्हान समजत नाही, कारण आव्हान मला वाटतं जर का कार्यकर्त्यांची फळी ज्याच्या बाजूने मजबूत असेल, जनता ज्याच्या बाजूने मजबूत असेल, त्याला हे आव्हान मला तर एक किरकोळ वाटतं आव्हान. मी हे आव्हान समजतच नाही.
वर बोलले ते.
बोलला ना.
माझी सत्ता आहे ते अबाधित राहील.